मैत्री म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय याची सुंदर व्याख्या म्हणजेच विदर्भ कन्या प्रसिद्ध कवयित्री शारदाताई गणोरकर. कारण सांगू, जेव्हा आम्ही शेगावहून अमरावतीला निघालोय एवढंच जेव्हा या माऊलीला समजलं तेव्हा खूप छान अनारसे चकल्या स्वतः करून झाडाची ताजी मोसंबी आमच्यासाठी घेऊन 3 तासाचा प्रवास करत 70 किलोमीटर अंतर कापत STने या अमरावतीला खास भेटण्यासाठी आल्या. मला सांगा, माणुसकीची व्याख्या याच्या पलीकडे काय असू शकते? प्रेमाचा झरा दुसरा काय असू शकतो? Thank you so much Ganorkar ताई, लव्ज you lot. आणि मला असं वाटतं आयुष्यामध्ये हेच मी जास्त कमवलं.
सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीचे गुणगान गाऊ. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीचे गुणगान गाऊ.